तुमचे वडील गंभीर आहेत, कधीही ते हे जग सोडून जाऊ शकतात. त्यांना लवकर भेटायला या. कृपाळू वृद्धाश्रमातून दिनेश यांच्या मुलाला फोन गेला. मात्र माझा आणि त्यांचा काहीही संबंध नाही असं म्हणत त्यानं फोन थेट कट केला. त्यानंतर गुरुवारी दुपारी वृद्धाश्रमातच दिनेश यांचा मृत्यू झाला. अखेरच्या क्षणापर्यंत मुले आली का, आली का हा प्रश्न ते विचारत राहिले, पण मुले, पत्नी कुणीही त्यांना पाहायला आलं नाही. या घटनेमुळं वृद्धाश्रमातील कर्मचारी, संचालक धाय मोकलून रडले. पासष्ट वर्षीय दिनेश यांचा दुसरा मुलगा दुबईला राहतो. दिनेश वृद्धाश्रमातच राहत होते. त्यांचा स्वभाव अतिशय चांगला होता आणि ते सर्वांशी मिळून मिसळून राहत होते. तीन महिन्यापूर्वी त्यांची तब्येत ढासळली. त्यांना घाटीत दाखल करण्यात आलं, मात्र तेव्हाही मुलगा आला नाही. दुबईच्या मुलानं उपचारांसाठी काही पैसे पाठवले, यातून ते बरे झाले. मात्र आठ दिवसांपूर्वी पुन्हा त्यांची तब्येत बिघडली. यावेळी त्यांनी आता मी काही जगत नाही, माझ्या मुलांना बोलवा असा निरोप दिला. दोन्हीही मुलांनी पुन्हा नकार दिला. दिनेश यांचा श्वास गुरुवारी मंदगतीनं सुरू झाला होता. सुरडकर यांनी त्यांना शेवटचे पंचामृत पाजले. तुमची शेवटची इच्छा काय आहे आजोबा असा प्रश्न विचारला. त्यावर ते माझी मुलं येतील का असं म्हणाले. पुढे तुम्ही माझ्यासाठी खूप केलं असं म्हणत त्यांनी डोळे मिटले ते कायमचेच. संचालकांनी दोन्हीही मुलांना फोन केले. दुबईच्या मुलानं वडील गेल्याची बातमी ऐकताच भावना शून्यपणे मी पैसे पाठवतो, तुम्ही अंत्यसंस्कार करून घ्या असं सांगितले, तर तेथील मुलानं दुर्लक्ष केलं. पालघरहून पुतण्या आला पण मुलगा आला नाही. दिनेश शेवटच्या क्षणापर्यंत मुलांची वाट पाहत होते. त्यांना फक्त एकदा मुलांना भेटायचं होतं. मी त्यांच्या शहरातील मुलाला खूप विनवण्या केल्या, फोन केले, पण तो आला नाही. त्यांचा पालघरला राहणारे पुतणे अंत्यसंस्कारासाठी आले, पण शहरात असलेला मुलगा आला नाही, याचं खूप वाईट वाटलं असं संतोष अण्णा सुरडकर संचालक यांनी म्हटलंय.